हेलो गाइस, आप सभी का स्वागत है Nile pratik news channel पे। अगर आपने इस चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ इस चैनल को सब्सक्राइब कीजिए और साथ ही साथ बेल आइकन भी दबा दीजिए ताकि आने वाले लेटेस्ट वीडियोस आप तक पहुंच सके।
सगळ्या महिलांना सप्रेम जय भीम. आभारी आहे. सुरुवात झाली होती त्या दिवशी आदरणीय भंतेंनी या विहारामध्ये माईक, फॅन्स आणि काही आणखी ज्या इलेक्ट्रॉनिक सिस्टीम्स आहेत त्याची मागणी केली होती आणि आपण ती मागणी या ठिकाणी आता आज पूर्ण केलेली आहे. खरं पाहिलं तर उशीर झालेला आहे. मी भंतेजींना मागच्या आठवड्यापासून फोन करत असतो, भंतेजी बाहेर होते, मला काही जास्त वेळ मिळाला नाही. परंतु याच्यामध्ये काय झालं की या दरम्यान भीमराज भुजे म्हणून आमचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांची भेट आणि भंतेजीचं येणं एकत्र झाल्यामुळे चांगल्या प्रकारचं सुसज्ज आणि चांगल्या प्रकारच्या क्वालिटीचं असे प्रॉडक्ट फॅन्स आहेत, माईक आहेत आपल्याला मिळाले आणि त्यावर आज आपण ते फिट करणार आहोत. ज्या ठिकाणी तुम्ही सांगाल त्या ठिकाणी ते फॅन्स फिट होतील. या सगळ्या साधनांचा वापर आपलं वातावरण धम्ममय करण्यासाठी आणि बाबासाहेबांना अपेक्षित असलेलं धम्म चळवळ जे आहे ते वाढवण्यासाठी करावं एवढीच माझी अपेक्षा आहे. या कार्यामध्ये आपण सगळ्यांनी सहभाग नोंदवावा. इथले जे कोणी छोटे बालक आणि बालिका असतील त्यांनी सुद्धा या धम्मवर्गाचा लाभ घ्यावा. आताच या ठिकाणी छोट्या मुलींनी प्रतित्यसमुत्पादाबद्दल, अलोम आणि प्रतिलोमाबद्दल जी काही माहिती सांगितली, अतिशय सुंदर अशी माहिती आहे. धम्माचा अगदी बारीक अभ्यास केल्यानंतर सुद्धा काही गोष्टी कळत नाहीत. तर या ठिकाणी मुलींनी त्या गोष्टी पाठ करून सांगितलेल्या आहेत. तर पाठ करत असताना त्या विश्लेषणात्मक त्यांना समजून सांगता येईल अशा पाठ कराव्या. की आपण भीमाचे लेकरं आहोत. एखादा शब्द, एखादं वाक्य सांगत असताना त्या शब्दाबद्दल आपल्याला अथांग ज्ञान असलं पाहिजे. केवळ पाठ करून गोष्टी चालणार नाही. मागच्या वेळेस मी तुम्हाला सांगितलं की अभ्यास करताना एखादं फॉर्म्युला असेल किंवा एखादं वाक्य असेल किंवा एखादं प्रिंट असेल, त्याबद्दल पूर्ण माहिती आपल्याला माहिती असली पाहिजे. बाबासाहेब जसे 18-18 तास अभ्यास करून त्या काळामध्ये अभ्यास करायचे आणि आज आपले बाबा या जगाच्या ज्ञानाचं प्रतीक आहे आणि आपण त्यांची लेकरं आहोत, है ना? तर त्यांची लेकरं आपण शोधलो पाहिजे. असा अभ्यास करून आपल्याला बाबासाहेबांनी संविधानाच्या रूपाने खूप काही दिलेलं आहे. फक्त आपणच आपली जी झोळी आहे ती छोटी आहे. जेवढं तुम्हाला शिकता येईल, जेवढा अभ्यास करता येईल, ज्या नोकऱ्या तुम्हाला प्राप्त करता येईल ती संधी उपलब्ध आहे. या संधीचा फायदा घेऊन आपण बाबासाहेबांना अपेक्षित असलेलं धम्माचा जो रथ आहे तो नेण्याचा, पुढे नेण्याचा प्रयत्न करावा, एवढीच फक्त अपेक्षा आहे. येणाऱ्या 30 तारखेला आपल्या धम्मवर्गाची सांगता आहे. त्या कार्यक्रमामध्ये पुन्हा मी आपल्या त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. तर त्या कार्यक्रमाला आपण सगळे या. तोपर्यंत तुमच्या धम्मवर्गाचं पूर्ण मला वाटतं दुसरं सत्र संपलेलं असेल. आपली परीक्षा जरी झाली तरी मी पारितोषिक देणार आहे. ज्याला पहिला, दुसरा आणि तिसरा नंबर जो आलेला असेल त्या प्रत्येकाला मी सुद्धा काही प्रश्न विचारणार आहे तुमच्या त्या अभ्यासावर आधारित. त्यामुळे चांगला अभ्यास करावा आणि पारितोषिका व्यतिरिक्त सुद्धा मला वाटलं तर मी सुद्धा माझ्यातर्फे पर्सनल बक्षीस त्या विद्यार्थ्याला किंवा विद्यार्थिनीला देणार. त्यामुळे चांगला बक्षीस मिळेल याची नाही का, याची काय म्हणणार आपण, काळजी करा, चांगला अभ्यास करा आणि मी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्या ही मी अपेक्षा ठेवतो. प्रश्न जो आहे तो तुमचा जो अभ्यासक्रम चालू आहे त्यावर मी विचारणार आहे. चांगल्या प्रकारे तुम्ही ते पाठ करा आणि माझ्याकडनं जेवढं या विहाराला दान देता येईल तेवढं देण्याचा प्रयत्न मी करणार आहे. पुढे या आचारसंहितेनंतर या विहारामध्ये ज्या काही गोष्टी अपूर्ण आहेत त्या सुद्धा आपण लक्षपूर्वक सुधारणा करण्याचा प्रयत्न करूया. या विहाराला अतिशय चांगल्या प्रकारे सजवण्याचं काम जोपर्यंत माझ्याकडे कार्यकारी अभियंता पद आहे तोपर्यंत आपण ते करूया अशी ग्वाही देतो. मला आता विद्यापीठात जायचं आहे. विद्यापीठामध्ये एक काम चालू आहे, ते आहे ट्रॅकचं काम. त्या ठिकाणी मोठं स्पोर्टचं काम चालू आहे. हे जवळपास 25 कोटीचं काम आहे आणि एक 10 त्या ठिकाणी लेन्स आहेत.
पळण्यासाठी त्या लेन्स आहेत, म्हणजे ज्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाचं ते क्रीडांगण होणार आहे आणि ते आंतरराष्ट्रीय दर्जाचं क्रीडांगण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात होत असल्या कारणानं ते काम सुद्धा माझ्या विभागाकडे आलेलं आहे आणि त्या ग्राउंडचं काम पाहण्यासाठी मी जात आहे. 4:30 लोक येणार होते, आलेले असतील, वाट पाहत असतील. कामामध्ये व्यस्त आहे, त्यामुळे जास्त काही मला वेळ देऊ शकणार नाही. तुम्ही सगळे आलात आणि माझा इथे सत्कार केला त्याबद्दल मी आपला आभारी आहे. जय भीम, जय बुद्ध.